जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन चौदा नोव्हेंबर प्रपंच भगवंताचा आहे असे जाणून करावा बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते हे जे सर्व जग दिसते त्याला कुणीतरी नियंता आहे असे तुम्हाला वाटते का एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले तर तो काय सांगेल तर पांचभौतिक तत्वांपासून याची उत्पत्ती झाली आहे पण ही तत्वे कोणी निर्माण केली त्यावर तो सांगेल ते मात्र मला कळत नाही पण जे कळतं नाही त्याला सुद्धा कोणीतरी करता असलाच पाहिजे म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कुणी बांधली याचा तपास करू लागलो असताना बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या आरती ती आहेत त्या आरती त्यांना कोणीतरी बांधणारा आहेच म्हणून काय की जगाचा कोणीतरी करता आ हा असलाच पाहिजे तो कोण हे आपल्याला समजत नाही इतकेच आपण संसारात वागतो त्याप्रमाणे मुले खेळात खेळ थाटतात खेळात लग्न लावतात त्यांच्या सर्व सोहळा करतात बाहुलीचे सर्व संस्कार ती करतात त्यांच्या खेळात बाळंतपण होते मुले होतात सर्व काही करतात पण त्यांना कुणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तशीच धावत जातात त्यावेळेस मुले तिथे रडेल वगैरेची काळजी त्यांना राहत नाही असेच आपण संसारात वागावे जर सर्वच देवाने केले आहे तर त्यांचे पालनही तोच करतो आणि संवारही करणारा तोच असतो तर मग आपल्याला तरी त्याने दिलेल्या संसारात काही बरे वाईट झाले म्हणून सुखदुःख मानण्याचा काय अधिकार आहे समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे त्यांचे आपण बरीच वर्ष भाडे भरतो आहोत पण पुढे जाऊन आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल का तो काहीही उपायाने आपल्याला घरातून काढून लाविल की नाही तसेच आपले प्रपंचात झाले आहे जो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसलो आहोत परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणे शक्य असताना आपण तो आपलाच म्हणून कसे म्हणावे तर तो त्यांचा आहे असे समजून वागावे आणि जेव्हा तो आपल्याला न्यायला येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी म्हणजे संसारात सुखदुःखे बाधत नाहीत आपण भजनाला लागतो व तर प्रपंच कसा चालेल याची काळजी करू नये भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखे झालो तर वाईट काय बरे तसे न झाले तर प्रपंच चालूच आहे प्रपंचात नुसते रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनामात राहूया सर्व हवाला रामावर ठेवून थोडे दिवस तरी राहून पहा मन खास चिंता रहित होईल पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल बोधवाक्य हे सर्व विश्व व अखिल प्रपंच ईश्वराचा आहे प्रपंच ज्याचा आहे त्यास तो देऊन टाकून आपण मोकळे व्हावे प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्रीराम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद